वंजारीसमाजसेवाप्रतिष्ठान व न्यूविकलांगबहुउद्देशीय संस्थामहाराष्ट्रराज्य यांच्या वतीने वंजारी समाज रत्न पुरस्कार 2025 जाहीर. पत्रकार परिषद. वंजारी समाजसेवा प्रतिष्ठान व न्यूविकलांगबहुउद्देशीय संस्थामहाराष्ट्रराज्य संचलित यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात येणारा वंजारी समाज रत्न हा मानाचा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली आहे. आज याबाबत आज वंजारी समाजाचे डोंगरे वसतिगृह या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी भाजपा दिव्यांग विकास आघाडीचे उत्तर महाराष्ट्र प्रभारी बाळासाहेब घुगे यांनी माहिती देताना सांगितलं की वंजारी समाजात अनेक व्यक्ती विविध कार्यक्षेत्रात कार्य करत असतात. त्यांचे कार्य समाजापुढे यावे, त्यांना प्रेरणा मिळावी व त्याचबरोबर समाज संघटित होऊन एकत्रित यावा यासाठी समाजरत्न पुरस्काराचं आयोजन करण्यात आलं असून सदर पुरस्काराचं वितरण व सत्कार समारंभ येत्या 10 ऑगस्ट रोजी डोंगरी वसतिगृह क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्था या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. या कार्यक्रमात MPSC, UPSC परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे निमंत्रण मंत्री धनंजय मुंडे, मंत्री पंकजाताई मुंडे यांना देण्यात आलेलं असल्याची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती धनंजय मुंडे या कृषी मंत्री यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. यावेळी भाजपा दिव्यांग विकास आघाडीचे उत्तर महाराष्ट्र प्रभारी बाळासाहेब घुगे यांनी दिली आहे. यावेळी संकेत सानप, BK Nagare sir, Kailas Karad इत्यादी उपस्थित होते. वंजारी समाजरत्न पुरस्कार 2025 यांना जाहीर करण्यात आला आहे. पुरस्कारार्थी कांतीलाल सुदाम बोडके, आदर्श सरपंच दारणा सांगवी, वसंतराव मुरलीधर धात्रक, आदर्श शिक्षक, लक्ष्मण एकनाथ गोमासे, बांधकाम व्यावसायिक, BG Ghuge sir, आदर्श मुख्याध्यापक, शिवाजी नबाजी उगले, ट्रान्सपोर्ट व्यावसायिक, बाळनाथ देवराम घुगे, आदर्श शिक्षक, विठोबा राजे फडे, राजकीय, सचिन कोंडाजी शेळके, प्रशासन, काशीनाथ बाबूराव मुंडे, आदर्श मुख्याध्यापक, जगन आप्पा कुंटे, समाजसेवक, डॉक्टर आनंदा सानप, वैद्यकीय सामाजिक शैक्षणिक, ॲडव्होकेट रमेश काळे, दापूर, भास्कर आव्हाड, कृषी अधिकारी निफाड, दत्ता बबनराव सोनवणे, आदर्श सरपंच गोंदे, किरण नागरे, सामान्य प्रशासन, गोरख कारभारी घुगे, देशसेवा, संदीप बबन नांगरे, राजकीय, गणपतराव हाडपे, ज्येष्ठ समाजसेवक, आदिती प्रकाश गायकवाड, आदर्श समाजसेविका, नारायण काकड, समाजसेवा, योगेश भास्करराव कातकाडे, समाजसेवक, कर सल्लागार, प्रकाश सानप, युवा उद्योजक, मारुती मुंडे, दिव्यांग सेवक उस्मानाबाद, माणिक घुगे, आदर्श शेतकरी 25, सुमनताई सोनवणे, माणिक घुगे, आदर्श शेतकरी, आदर्श पत्रकार, नितीन ढाकणे, दैनिक अतुल्य महाराष्ट्र परळी वैजनाथ, बाळासाहेब फड, दैनिक सोमेश्वर साथी परळी वैजनाथ, नरहरी उमरे, दैनिक पुण्यनगरी मनमाड, ज्ञानेश्वर प्रकाश आंधळे, सचिन सांगळे, दैनिक लोकमत सिन्नर, विलास माधवराव ढाकणे, दैनिक देशदूत दिंडोरी. याप्रसंगी पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
यंदाही न्यूविकलांगबहुउद्देशीय संस्था व वंजारीसमाजसेवाप्रतिष्ठान यांच्या वतीने वंजारीसमाजरत्न पुरस्कार सोहळा 2025 याच्या 10 ऑगस्ट रोजी कार्यक्रम आयोजित केला आहे. तर या कार्यक्रमाला आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाश महाराज साठे व सोपान महाराज मुंडे शास्त्री, तसेच प्रमुख अतिथीमध्ये धनंजय मुंडे साहेब, गोविंदराव केंद्रे, अनिल गर्जे, मोहन रंगनाथ घुगे, भागवत कराड, बुधादादा पानसरे, कोंडाजी मामा आव्हाड हे उपस्थित राहून आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे मेन अतिथी म्हणून तुळशीराम महाराज गुट्टे, तसेच आपल्या समाजाचे विठ्ठल कांगणे सर, बाळासाहेब सानप माजी आमदार, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष शीतलताई सांगळे, जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता हरिभाऊ गीते साहेब, या कार्यक्रमाला सहकार्य करणाऱ्या ज्येष्ठ उद्योजिका विमलताई आव्हाड, दामोदर घुगे, मृत्युंजय गर्जे, मनोज माजी आमदार मनोज कायंदे साहेब, संतोष बांगर, बबनराव खाडे, गिरीशभाऊ पालवे, दत्ताराम घुगे, मच्छिंद्र परचंडे सर, अविनाश नागरे, गोकुळ दौंड, किशोरभाऊ दराडे आमदार, नरेंद्रभाऊ दराडे आमदार, हेमंत आप्पा दादक सरचिटणीस VN Naik शिक्षण संस्था, सुनील केदार अध्यक्ष भाजपा नाशिक महानगर, सूर्यभान जायभावे मुख्य संपादक सरपंच न्यूज, भोजराज गीते वंजारी समाज प्रभारी गुजरात, मारुती महादेव काकड मुख्य अभियंता PW Sambhajinagar, Kiran Tirupant Kakad GST commissioner Mumbai आणि विलासजी बडे IBN 7चे ते पत्रकार, न्यूज 18चे पत्रकार आहेत, त्यांच्या बडे मुद्द्याचे मेन ते करते, त्यांची पण आपल्याला या ठिकाणी उपस्थित लाभणार आहे. त्यानंतर या संस्थेचे माजी अध्यक्ष पंढरीनाथ थोरे, माजी आमदार जगन्नाथ जातक साहेब, एकनाथराव ढाकणे, ढाकणे संकुल ते चेअरमन आहे, मारुती नबाजी उगलमुगले वंजारी समाज अध्यक्ष मुंबई, सुभाषराव सांगळे अध्यक्ष युवक काँग्रेस अहिल्यानगर, महादेव केंद्रे प्रसिद्ध उद्योगपती गुजरात, संतोष खाडे पोलीस आयुक्त, तसेच प्रकाशजी सानप युवा उद्योजक आहे, संजय दौंड माजी आमदार विधान परिषद, राहुलजी केंद्रे जिल्हा परिषद अध्यक्ष लातूर, श्रीकांत गोमाशे तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी संगमनेर, रणजित आंधळे कृषी अधिकारी इत्यादी मान्यवर उपस्थित राहून या कार्यक्रमाला आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढावी अशी मी सगळ्या समाज बांधवांना विनंती करतो. आणि पुढील जे आपल्या समाजाचे काही चांगले आजपर्यंत समाजामध्ये चांगलं कार्य केलं आहे त्यांचे पुरस्काराची नावाची यादी आमचे या कार्यक्रमाचे आयोजक संकेत सानप ते जाहीर करतील आणि त्यांनी जाहीर करावे अशी मी त्यांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भगवान, जय गोपीनाथ. वंजारीसमाजसेवाप्रतिष्ठान व न्यूविकलांग समाजसेवा सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आपण जो हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आयोजित करत आहोत. यामध्ये समाजरत्न, समाजातील भूषण, उद्योग क्षेत्र, औद्योगिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, प्रशासकीय क्षेत्र, क्रीडा क्षेत्र, पत्रकार या सर्वांना आपण समाजातील विविध उत्कर्ष शिखरे त्यांनी गाठून समाजासाठी अहोरात्र झटणाऱ्या लोकांना आपण पुरस्कृत करत आहोत.
पत्रकार.
त्यामध्ये महादेवराव केंद्रे उद्योगपती, DM Ghuge उद्योगपती, रामदास आव्हाड माजी आयुक्त मुंबई महानगरपालिका, डॉक्टर विठ्ठल कांगणे सर शिक्षण क्षेत्र, हबप अस्मिताताई सांगळे, नारायण काकड समाजसेवा, डॉक्टर आनंदा सानप आरोग्य विभाग, अश्विनी तिडके क्राईम ब्रांच प्रशासकीय सेवा, किरण नागरे पोलीस प्रशासक, लक्ष्मण गोमासे बांधकाम व्यावसायिक, सचिन शेळके प्रशासक, कांतीलाल बोडके भास्करराव आव्हाड, गणपतराव हडपे समाजसेवक, सुमनताई सोनवणे माजी नगरसेविका.
वैद्यकीय. बांधकाम व्यवसाय. प्रशासक. आदर्श सरकार. सोनवणे. माजी नगरसेवक.
पत्रकारिता क्षेत्रामध्ये ABP माझाचे Ravi Munde sir Sambhajinagar, News 18 लोकमतचे Vilas Bade sir, TV9 मराठीचे परळी प्रतिनिधी संभाजी मुंडे, TV9 Jalna प्रतिनिधी रामनाथ ढाकणे.